मित्रांनो, तुम्हाला तुमची ishtadevata माहिती आहे का? ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या इष्टदेवतेची पूजा आराधना केल्यानं आपल्यावर त्या देवतेची अखंड कृपा होते. शिवाय इष्टदेवतेच्या उपासनेनं यश, पद, प्रतिष्ठा आणि संपत्तीचं सुखही प्राप्त होऊ शकतं. ज्योतिषशास्त्रानुसार राशीवरून आपली ishtadevata जाणून घेता येऊ शकते का? मग तुमच्या राशीनुसार तुमची ishtadevata कोण आहे? चला या संबंधित संपूर्ण माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आता स्वतःची ishtadevata कोणती हे कसं ओळखावं? तुम्हाला जी देवता आवडते, जिचं पूजन आणि साधना करायला मनापासून फार आवडतं, त्या देवतेला ishtadevata म्हणतात. देवता किंवा देव तीन प्रकारचे असू शकतात. त्यात कुलदेवता, ग्रामदेवता आणि ishtadevata. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात ग्रह, नक्षत्र यांना अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जातं. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा आणि नक्षत्रांचा मानवी जीवनावर खूप प्रभाव पडत असतो. व्यक्तीचा जेव्हा जन्म होतो तेव्हा जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत प्रवेश करतो त्यावरून व्यक्तीची जन्मराशी ठरू शकते. यावरूनच व्यक्तीचे गुण, स्वभाव, आवड, निवड यांसारख्या बऱ्याच गोष्टींची माहिती मिळते. तसेच यामध्ये आपल्या राशीनुसार आपली ishtadevata कोण आहे हे देखील सांगितलं जातं. हिंदू धर्मामध्ये आपण आपल्या आवडीनुसार कोणत्याही देवांची पूजा आराधना करू शकतो, पण आपल्या इष्टदेवाची पूजा करणं देखील आपल्यासाठी महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण इष्टदेवतेचा संबंध आपले कर्म आणि जीवनाशी संबंधित असतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या इष्टदेवतेची पूजा आराधना केल्यानं आपल्यावर त्या देवतेची अखंड कृपा प्राप्त होते. आता राशीनुसार तुमची ishtadevata कोण आहे हे जाणून घेऊया. मेष आणि वृश्चिक रास. मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ असल्यामुळे या दोन्ही राशींची देवता एकच आहे. या राशींच्या व्यक्तींची ishtadevata भगवान श्री हनुमान आहेत. त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्र देखील आहेत. यामुळे या राशींच्या व्यक्तींनी भगवान प्रभू श्री रामचंद्र आणि भगवान श्री हनुमान यांची पूजा आराधना करण्यास सांगितलं जातं. त्याचबरोबर दुसरी राशी आहे वृषभ आणि तूळ राशी. वृषभ आणि तूळ या राशींचा स्वामीग्रह शुक्र असल्यामुळे या राशींच्या व्यक्तींची ishtadevata देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गा आहे. यांनी नेहमी या देवतांची उपासना करावी असं सांगितलं जातं. त्यानंतर मिथुन आणि कन्या. मिथुन आणि कन्या या राशींचा स्वामीग्रह बुध आहे. त्यामुळे या राशींच्या व्यक्तींनी श्री गणेश आणि भगवान श्री हरिविष्णूंची पूजा आराधना करण्याचा सल्ला दिला जातो.
त्यानंतर कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे, त्यामुळे या व्यक्तींनी नेहमी महादेवाची आराधना करावी. या राशींच्या व्यक्तीवर महादेव सदैव प्रसन्न राहतात असं म्हणतात. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य असल्यानं या राशींच्या व्यक्तींनी नेहमी श्री हनुमान आणि गायत्री देवीची पूजा उपासना करावी असं म्हणतात, ज्यामुळे ते सदैव तुमच्या पाठीशी असतील. त्यानंतर धनु आणि मीन रास. धनु आणि मीन राशीचा स्वामी ग्रह गुरु आहे, ज्यामुळे या व्यक्तींनी भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची त्याचबरोबर दत्तगुरूंची पूजा आराधना करण्याचा सल्ला दिला जातो. त्यानंतर मकर आणि कुंभ रास. मकर आणि कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी असल्यानं या व्यक्तींनी नेहमी महादेव आणि भगवान श्री हनुमंताची पूजा करावी असं म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या इष्टदेवतेची पूजा केल्यानं लवकर फलप्राप्ती होऊ शकते, परंतु इष्टदेवतेसोबतच तुम्ही आपल्या आवडत्या देवांची देखील पूजा आराधना करू शकता. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे स्वतःची ishtadevata कोणती हे कसं ओळखावं, तर तुम्हाला जी देवता आवडते तिचं पूजन आणि साधना करायला मनापासून आवडते त्या देवतेला आपण ishtadevata म्हणतो. देवता किंवा देव तीन प्रकारचे असतात, ज्यामध्ये तुमची कुलदेवता असू शकते, ग्रामदेवता असू शकते किंवा इष्टदेव असू शकतात. आता तुम्ही कोणत्याही देवांची पूजा किंवा साधना करावी, पण एक अलिखित नियम आहे की सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा करावी, नंतर गुरूंची पूजा करावी, गुरु नसेल तर दत्तगुरूंची पूजा करावी, नंतर आपल्या कुलदेवतेची पूजा करावी, नंतर ग्रामदेवतेची पूजा करावी आणि शेवटी आपल्या इष्टदेवतेची पूजा करावी असं म्हणतात. ishtadevata म्हणजे जी देवता आपल्याला मनापासून आवडते ती देवता. शिवाय असेही म्हणतात की मागील जन्मामध्ये आपण त्या देवतेची पूजा किंवा साधना केली होती, पण ती साधना अपूर्ण असताना जर आपल्याला मृत्यू आला तर या जन्मात ती साधना पूर्ण व्हावी म्हणून आपल्या मनामध्ये तिच्याविषयी आवड निर्माण होते, असेही बरेच जण सांगतात. तर तुम्हाला तुमची ishtadevata माहिती आहे का? तुमच्या राशीनुसार तुमची ishtadevata कोण आहे? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.